11,111 वृक्ष लागवड करण्यासाठी हिंगोलीच्या गोरेगाव येथील युवकांचा संकल्प पूर्ण झाला आहे. सध्या उन्हाळा सुरू असून सूर्य आग ओकत आहे. Hingoli जिल्ह्याचा पारा 43 ते 45 अंशावर जाऊन पोहोचला आहे. अशीच काहीशी परिस्थिती इतरही जिल्ह्यात असून वाढतं तापमान यामुळं घराबाहेर निघणं कठीण झालं आहे. तापमान वाढत असल्यानं बाजारपेठ, रस्ते ओस पडत आहेत. आता गरज आहे ती म्हणजे मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यासाठी पुढे येण्याची. हाच उद्देश समोर ठेवून कळमनुरी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर, युवा जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल खिलारी यांनी 11,111 झाडं स्वखर्चानं लावण्याचा संकल्प हाती घेतला आहे. ही सर्व झाडं शासकीय, निमशासकीय शाळा, महाविद्यालय तसंच गायरान जमिनीवर लागवड केली जाणार. यामध्ये आंबा, बांबू, चिंच, कडू निंब, सीताफळ, जांभूळ अशी 11,111 झाडं लावण्याचा संकल्प अमोल खिलारी या युवकानं घेतला आहे. या सर्व झाडांचे वृक्ष लागवड तसंच संगोपन केलं जाणार आहे. यासाठी मित्र तसंच शिवसैनिक मदत करणार आहेत.
मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांनी जो कामाचा धडाका लावलेला आहे, शेतकऱ्याविषयी त्यांचे असलेलं प्रेम आणि ते शेतकरी पुत्र आहेत आणि स्वतःही शेती करतात. मग या बदलत्या वातावरणाचा फटका जो सामान्य जनतेला पडत आहे, गोरगरीब जनतेला या या गोष्टीचा सामना करावा लागत आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून Hingoli कळमनुरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार संतोषदादा बांगर आणि युवासेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम हे जे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून जे काम चालू आहे, आम्ही त्यांचाच आदर्श डोळ्यापुढे ठेवून Hingoli विधानसभेमध्ये अनेक चांगले उपक्रम आम्ही हाती घेतलेले आहेत. आणि हे उपक्रम आता Hingoli विधानसभेमध्ये आम्ही 11,111ची झाडाची लागवड करणार आहे. हे झाडं अतिशय चांगल्या क्वालिटीचे आम्ही घेणार आहोत आणि जे चिरकाळ टिकले पाहिजे, त्याच्यापासून फायदा झाला पाहिजे. आणि या बदलत्या वातावरणाचा जर सामना करायचा असेल तर झाडे लावावं लागणार आहेत. आम्ही हे झाडं लावणार आहे आणि हे टिकवणार आहेत. यावर्षी आम्ही 11,111 जर झाडं लावणार आहेत, पुढच्या वर्षी 21,221 झाडं आम्ही लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि माझी सर्व सहकारी आणि टीम आमच्या पक्षाची शिवसेनेची, आम्ही सगळे या कामामध्ये अतिशय प्राधान्यानं काम करणार आहेत.
विशेष म्हणजे हा निधी तुम्ही स्वतः खर्चणार का शासनाकडून नेमकं काय सांगाल?
नाही, आणि ही सगळी प्रक्रिया मी उपजिल्हा प्रमुख शिवसेना या नात्याने स्वखर्चानं करणार आहे. आम्ही सगळे स्वखर्च करून सगळे हे कामाचं नियोजन करणार आहे. कुठल्याही प्रकारचा शासकीय निधी आम्ही घेणार नाही. शासनाच्या स्तरावर काय झाडं लावायचे ते लावतील, पण आम्ही हे शिवसेनेच्या वतीने आणि माझ्या प्रयत्नातून हा पुढाकार घेऊन आम्ही हे झाडाची लागवड करणार आहोत.
नेमकं हे झाडासाठी जागा लागणार भरपूर, हे नेमकी कोणत्या जागेत लागणार, स्वतःच्या आणि की खाजगी का शासनाची?
नाही, आम्ही आता जून लागल्याच्या नंतर सन्माननीय कलेक्टर साहेबांना त्यांना एक अर्ज देणार आहे की बाबा आम्हाला जी शासकीय मोकळी जागा आहे Hingoli विधानसभेमध्ये त्या जागेची माहिती द्या आणि या मोकळ्या जागेवर हे झाडं जोपासले गेले पाहिजे. काय व्हायला, आपण रोडच्या काठाने झाडं लावतो, कालांतरानं त्या रोडचं रुंदीकरण होते, अनेक नवीन नवीन योजना येतात, सरकार चांगल्या प्रकारे काम करत आहे, मग त्या झाडाची कत्तल होत आहे. ते झाडं मग झाडाची संख्या हे असे झाडाची कत्तल झाल्यामुळे संख्या कमी होत आहे. तर आम्ही अशा अशा ठिकाणी झाडं लावणार आहेत की पुढच्या 50 वर्षात हे झाडाची कत्तल झाली नाही पाहिजेत, म्हणजे कोणत्याही कामाला या झाडाचा अडथळा आला नाही पाहिजे, अशा जागेवर या झाडाची लागवड करणार आहे. आणि शाळा किंवा ज्या शासकीय कार्यालय येतं, MIDC आहेत, पोलीस स्टेशन असतील किंवा अनेक ज्या शासनाच्या जागा आहेत त्या ठिकाणी आम्ही या झाडाची लागवड करणार.
NTV news Marathi, Hingoli.